समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी स्टेशन येथील नव्याने सुरू झालेल्या ओव्हरब्रिजवर भीषण अपघात झाला असून यामध्ये एक जण जागीच ठार झाला आहे. मृत तासगाव तालुक्यातील मणेराजुरी येथील असल्याचे स्पष्ट झाले आहे. भिलवडी पोलीस ठाणेकडून मिळालेली माहिती अशी की मणेराजुरी येथील शेतकरी राजेंद्र नारायण रसाळे वयवर्ष 55 हे कराडजवळील कासार शिरवे या गावी नातेवाईकांकडे शेतीमध्ये पेरणी करण्यासाठी हरभरा बियाणे आणण्यासाठी गेले होते. ते सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी मणेराजुरी या आपल्या गावी जाण्यासाठी दुचाकी स्प्लेंडर क्रमांक MH 10 BK 0997 वरून हरभरा बियाणे घेऊन निघाले असता दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास पलूस तालुक्यातील भिलवडी स्टेशन येथील ओव्हरब्रिजवर आले असता तासगावहून भिलवडीकडे निघालेली चारचाकी टाटा ACE jeep MH 10 AQ 3890 या गाडीची समोरून जोरदार धडक बसल्याने स्प्लेंडरवरील राजेंद्र नारायण रसाळे वयवर्ष 55 राहणार मणेराजुरी तालुका तासगाव जिल्हा सांगली हे गाडीवरून खाली पडल्याने त्यांच्या डोक्याला जोरदार मार लागल्याने त्यांना तासगाव येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना मृत घोषित केले. चार चाकी चालकाचे नाव निखिल प्रकाश चव्हाण वयवर्ष 20 राहणार समडोळी तालुका मिरज जिल्हा सांगली असल्याचे समजते. सदर अपघात हा इतका भीषण होता की दुचाकीला धडक दिल्यानंतर चार चाकी गाडी रस्त्यावरच पलटी झाली. अपघातामध्ये दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर घटनेची फिर्याद रोहित राजेंद्र रसाळे वयवर्ष 27 राहणार मणेराजुरी यांनी भिलवडी पोलिसात दिली असून घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.